नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Sandeep Krushi Seva Kendra यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बोलणार आहोत एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर, रब्बी हंगामाच्या अनुदानाबद्दल. राज्य शासनाने जाहीर केलेल्या रब्बी अनुदानाच्या शेतकरी बांधव बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षा करत होते आणि अखेर ती वाट संपली आहे. होय शेतकरी बांधवांनो, शासनाने मंजूर केलेले हेक्टरी दहा हजार रुपयांचे रब्बी अनुदान आता प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. हे ऐकून नक्कीच अनेक अनेकांच्या चेहऱ्यावर आनंद उमटला असेल. यंदाच्या खरीप हंगामात सततच्या पावसामुळे आणि अतिवृष्टीमुळे राज्यातील अनेक भागात शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. धान, सोयाबीन, कपाशी, मका सगळ्यात पिकाचे नुकसान झाल्याने शेतकरी बांधव अडचणीत आले होते. ही परिस्थिती लक्षात घेऊन राज्य शासनाने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी रब्बी हंगामासाठी विशेष अनुदान योजना जाहीर केली होती. या योजनेनुसार प्रति हेक्टर दहा हजार रुपये, जास्तीत जास्त तीन हेक्टरपर्यंत असे अनुदान शेतकऱ्यांना देण्यात येणार होत आहे. तर आता चांगली बातमी म्हणजे शुक्रवारपासून हे रब्बी अनुदान थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होऊ लागले आहे. पहिल्या टप्प्यात वाशिम, धाराशिव, नांदेड, बीड, अहमदनगर आणि अमरावती जिल्ह्यातील काही शेतकरी बांधवांना हे अनुदान मिळाले आहे. शनिवार आणि रविवारी बँक सुट्टी असल्याने थोडा विलंब झाला होता, परंतु सोमवारपासून पुन्हा वितरण सुरू झाले आहे. आता दहा, अकरा आणि बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या तीन दिवसापासून अनुदान जमा होण्याचा वेग वाढलेला आहे. हे सगळं ऐकून काही शेतकरी बांधव लगेचच विचारतात, आमच्या खात्यात अजून पैसे आले नाही तर आम्ही काय करू? तर बघा, याचं उत्तर थोडं सोपं आहे. ज्यांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचं अतिवृष्टी अनुदान आलं होतं त्या सर्व शेतकऱ्यांना आता रब्बीचं अनुदान आपोआप मिळणार आहे. ज्यांना त्यांना कोणतीही नवीन केवायसी करण्याची गरज नाही. अशा शेतकरी बांधवांनी फक्त थोडी प्रतीक्षा करावी. या आठवड्यातच त्यांच्या खात्यात पैसे जमा होतील. पण ज्या शेतकऱ्यांना जुलै ऑगस्टचं अतिवृष्टी अनुदान मिळालंच नाही त्यांना दुर्दैवाने रब्बीचं अनुदानही थांबलेलं आहे. ज्यांच्या खात्यात अजून पैसे आलेले नाहीत त्यांनी वेळ घा वाया घालू नका. ताबडतोब गावच्या तलाठी साहेबांना भेटा किंवा तहसील कार्यालयात जा, तिथे तुमचा विके नंबर तपासा आणि विचार करा की अनुदान थांबण्यामागचे कारण काय आहे. बहुतेक वेळा अशा आढळते की तुमची ई केवायसी पूर्ण झालेली नसते. अशा वेळी तलाठी तुम्हाला सांगतील की तुमची विके नंबर केवायसी करा. त्यासाठी तुम्ही जवळच्या महा ई सेवा केंद्रात जा, तिथे ई पंचनामा पो पोर्टलवर तुमचे विके नंबरची केवायसी प्रक्रिया पूर्ण करायची आहे. लक्षात ठेवा, ही केवायसी रब्बी अनुदानाची नाही तर ती जुलै ऑगस्ट अतिवृष्टी अनुदानाची आहे. पण एकदा ती पूर्ण झाली की मग दोन्ही अनुदान, अतिवृष्टी आणि रब्बीचा तुम्हाला एकत्र मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. सध्या एक अडचण आहे, ई केवायसीचं पोर्टल मागील दीड महिन्यापासून बंद आहे. म्हणून ज्यांना अजून अनुदान मिळालेलं नाही त्यांना काही दिवस प्रतीक्षा करावी लागेल. हे पोर्टल कधी सुरू होईल या याबद्दल अद्याप अधिकृत अपडेट आलेला नाही. तसेच पोर्टल सुरू होईल किंवा शासनाकडून नवीन सूचना येतील आम्ही Sandeep Krushi Seva Kendra या चॅनलवर तुम्हाला लगेच त्याची माहिती देऊ. तर ज्यांना अतिवृष्टी अनुदान मिळालं होतं त्यांना रब्बीचं अनुदान आपोआप मिळणार आहे. ज्यांना अतिवृष्टी अनुदान मिळालं नाही त्यांनी ई केवायसी पूर्ण करून दोन्ही अनुदान मिळवावं. ई केवायसी पोर्टल सध्या बंद आहे, त्यामुळे काही दिवस प्रतीक्षा आवश्यक आहे. कोणतीही शंका असल्यास तलाठी किंवा तहसील कार्यालयाशी संपर्क साधा. तर आपल्या चॅनलवर आम्ही पुढेही अशाच प्रकारच्या शेतकरी योजना, अनुदान, बियाणे व शेती मार्गदर्शनच्या अपडेट्स देत राहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Sandeep Krushi Seva Kendra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.